अफजल खानाचा वध हा शिवरायांच्या आयुष्यातील अत्यंत महत्त्वाचा आणि रोमहर्षक प्रसंग आहे. मराठ्यांच्या इतिहासाला कलाटणी देणारा प्रसंग म्हणून हा ओळखला जातो. क्रूर, पाताळयंत्री आणि बलाढ्य असणाऱ्या अफजल खानाला प्रतापगडाच्या पायथ्याशी आपल्या बुद्धिचातुर्याने आणून शिवरायांनी त्याचा वध करून त्याचे सैन्य धुळीत मिळवले. सहिष्णू प्रवृत्तीच्या शिवरायांनी मृत्यूनंतर वैर संपते या भावनेने तेथेच अफजल खानाची कबर बांधली. स्वातंत्र्यानंतर या कबरीच्या भोवती अनधिकृत बांधकाम करण्यात आले. अखेर शिवभक्तांच्या प्रदीर्घ लढ्यानंतर हे अतिक्रमण सरकारने काढून टाकले. आता याच ठिकाणी जेथे शिवरायांनी अफजल खानाचा कोथळा काढून कबर बांधली, येथेच अफजल खानाचा प्रसंग जिवंत करणाऱ्या स्मारकाचे काम करण्याचे ठरवले आहे. हे स्मारक शिवप्रताप स्मारक म्हणून ओळखले जाणार आहे. शिल्पकार दीपक थोपटे यांच्या मार्गदर्शनाखाली या पुतळ्याचे काम झाले असून यामध्ये शिवरायांचा अफजल खानाचा कोथळा काढतानाचा प्रसंग अगदी जिवंतपणे उभा केला आहे. यामध्ये शिवरायांची अफजल खानाला संपवतानाची निश्चयी मुद्रा आणि अफजल खानाची भेदरलेली मुद्रा सुरेखपणे जिवंत केली आहे. निश्चितच सरकारचा हा निर्णय तमाम शिवशंभू भक्तांच्या भावना सुखावणारा असून किल्ले विशाळगड आणि इतर किल्ले जे अतिक्रमणांच्या विळख्यात सापडले आहेत त्यांच्याविषयी सुद्धा सरकार काहीतरी ठोस निर्णय घेईल ही तमाम शिवशंभू भक्तांची अपेक्षा आहे. जय शिवराय, जय शंभूराजे.